नमस्कार मंडळी, मस्त असा पाऊस सुरू आहे आणि काहीतरी गरमागरम खायचं आहे आणि तीही अगदी झटपट, अवघ्या दहा मिनिटात तयार होणार आहे टोमॅटोचं झटपट सांबर. न कोणतंही शिजवणं, न कोणतंही अवघड काम. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आहे आपण ह्या चटपटीत सांबरच्या रेसिपीला सुरुवात करूया. आम्ही तर ह्याला सांबर म्हणतो, पण तुम्ही काय म्हणाल ह्याचं मला काही माहीत नाही. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आणि अगदी छोटासा कांदा पूर्णपणे बारीक चिरायचा आहे आणि त्याला पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा कांदा भाजला गेला पाहिजे. आता ह्यामध्ये मी दोन मोठे टोमॅटो त्याच्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत आणि एकदम बारीक चिरायचा आहे, पूर्णपणे बारीक चिरायचा आहे आणि तो ह्यामध्ये घालायचा आहे. आता आपण टोमॅटो असाच तेलामध्ये शिजवायचा आहे. टोमॅटो लवकर शिजण्याकरिता आपण ह्या सांबरचं चवीनुसार मीठ आपण टोमॅटोमध्ये घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं मंद आचेवर टोमॅटो शिजू द्यायचा आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त असा गरगरीत टोमॅटो शिजलेला आहे. तर आपण आता हे टोमॅटो मॅश करून घ्यायचं आहे, पूर्णपणे मॅश करायचं आहे. सो मंडळी, खूप अप्रतिम रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा, ह्या पावसाळ्यात अप्रतिम लागते. तर हे पहा, व्यवस्थितरित्या टोमॅटो मॅश करून झाल्यानंतर आपण इथे ठेचलेला लसूण आणि कोथिंबीर घालायची आहे अशीच वरून, तेलामध्ये न भाजता. आता कोथिंबीर आणि लसूण टोमॅटोमध्ये मिक्स करायचं आहे, व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा मॅश करत राहायचा आहे. अजिबात टोमॅटो राहिला नाही पाहिजे, पण तो मॅश करायचा आहे. एक ते दोन मिनटं लसूण घालून झाल्यानंतर भाजून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये इथे किंचित अशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच इथे मी एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घातलेली आहे आणि सोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, जेणेकरून भाजीला खूप सांबरला खूप छान असा रंग येईल. आता इथे मी दोन चमचे तुम्ही बघू शकता तुरीची डाळ, ही गावठी तुरीची डाळ आहे. तर ही मी गरम पाण्यात अर्धा तास अगोदर भिजत घालून ठेवली होती. गरम पाण्यातच भिजत घालायची आहे, जेणेकरून ती सांबरमध्ये व्यवस्थितरित्या शिजली जाईल. डाळ मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये कडकडतं गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही मंडळी अजिबात, नाहीतर सांबरला अजिबात चव येणार नाही. आता छानपैकी मिक्स करायचं आहे, मोठी एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की आपण ह्यामध्ये भरभरून अशी कोथिंबीर घालायची आहे. सो म्हणजे तुम्ही बघू शकता दिसायलाही किती छान असं मस्त दिसत आहे.
कोथिंबीर घालून झाली की थोडा वेळ उकळू द्यायचा आहे. थोड्या वेळानंतर आपण ह्यामध्ये किंचित असा गूळ घालायचा आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा कमी व्हायसाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ किंवा साखर घालू शकता. सोबतच अर्धा चमचा इथे मी सांबर मसाला घातलेला आहे, तो सुद्धा ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. अशा रीतीने झाकण ठेवून मंद आचेवर आठ ते दहा मिनटं सांबर शिजू द्या. आठ ते दहा मिनटानंतर मंडळी तयार आहे आपलं मस्त असं झटपट टोमॅटोचं सांबर. तर आता हे सांबर गरमागरम भातासोबत अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे.